पाकिस्ताननं दहशतवादाला आश्रय देणं सोडलं नाही आणि भारताविरुद्ध कुठलीही आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर जगाच्या भूगोलात राहायचं की नाही की इतिहास जमा व्हायचं याची निवड त्यांना करावी लागेल, असा इशारा लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी दिला आहे. ते आज राजस्थान इथं गंगणगार या भारत-पाक सीमेवरच्या लष्करी चौकीत जवानांशी संवाद साधत होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये एकाच वेळी भारतानं दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त केले याचं स्मरण पाकिस्ताननं ठेवावं असंही ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर हे नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच दिलं होतं असंही त्यांनी सांगितलं. यावेळी द्विवेदी यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लष्कराच्या तीन अधिकाऱ्यांचा आणि अनेक जवानांचा सत्कारही केला.